पण त्या लोकांबद्दलही मला प्रचंड आदर आहे. शरीर झेजवल्याशिवाय तर आकार घेत नाही. आणि ह्या या या पैलवानी क्षेत्रामध्ये जी जी माणसं आहेत ती अक्षरशः म्हणजे शरीर झिजवतात आणि त्यांना आकार देतात आणि मग सौष्ठवाला उभे राहतात.
बरोबर.
हे सगळे लोक वंदनीय आहेत. पण मला त्या क्षेत्रातला एक माणूस जो भेटला तो मात्र विसरता येणं शक्य नाही.
जय हिंद जय भारत. मी आज पुणे या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्या जवळ बसणारी व्यक्ती ही पैलवान नाही आहे, ही ॲडव्होकेट आहे. आणि ह्या व्यक्तीचं कार्य का महान आहे आणि ही व्यक्ती का महान आहे, कारण आजपासून पन्नास वर्षापूर्वी एका व्यक्तीनं यांच्यावर थोडेसे उपकार केले होते. उपकार म्हणजे काय, घर दाखवण्याचं कार्य केलं होतं. पण ती व्यक्ती का महान आहे आणि ही व्यक्ती का महान आहे हे यातून समजेल की जे ह्यांचं जर बोलणं तुम्ही ऐकलं की तुम्हाला समजेल. तर साहेब नमस्कार, थोडंसं आपलं नाव सांगा साहेब प्लीज.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विनायक बाळासाहेब पंडित, राहणार पुणे, कर्वेनगर. एकोणीसशे सत्याहत्तर साली माझ्या एका पारशी मित्राला हिरे गहाण ठेवायचे होते.
हा,
तर त्याकरता मग आम्ही त्यावेळेला साठ लाख रुपये होते.
तर पण त्या हिरेची किंमत किती होती एकोणीसशे सत्याहत्तर साली? त्या हिरेची किंमत बर.
हो.
हा
तर म्हटलं आता एवढी मोठी जोखीम घेऊन एकटं नको जायला.
बर.
म्हणून आमचे जे आता कॉर्पोरेटर आहेत टिंगरे, त्यांचे वडील विजयराव टिंगरे हे माझे परम मित्र होते आणि ते पैलवान होते.
हा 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 हा
तर मी म्हटलं एखादा पैलवान गडी आपला मित्र आहे आणि त्यांना घेऊन चलू म्हटलं, उद्या काही उलटा पालटा प्रसंग आला.
चला. हा, मग कुठे जायचं कुठे होतं तुम्हाला?
कोल्हापूरला, मिरजेला मिरजेला मिरजेमध्ये घाण ठेवलं.
बर, कोल्हापूरला. म्हणजे हिरे मिरजेमध्ये घाण ठेवणार होतं का? बर, मग कोल्हापूरला कोण कुणाच्या घरी जाणार होतं काय?
नाही, काही नाही, कोल्हापूरला काही जायचा बेतच नव्हता.
हा हा हा
जायचं होतं मला मिरजला, मिरज स्टेट बँकेचे ते गहाण ठेवायचे होते.
बर बर.
त्याप्रमाणे ते गहाण ठेवले गेले. मग त्या बँकेने त्यांना ते आमच्या मित्राला ते एम एस सी बँकेचं चेक दिला. म्हटलं आता देसाई, मी त्याचं नाव देसाई होतं, देसाई आता तू जा, तुला काय रिस्क नाही म्हटलं.
हा
त्यामुळे मला अंबाबाईचं दर्शन घ्यायची फार इच्छा आहे, तर मी कधी आत्तापर्यंत गेलो नाही आणि खूप ऐकले ते देवळाबद्दल.
हा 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 हम्म,
तर मी आणि विजयराव जातो म्हटलं, तू जा आता उलटापर्यंत.
हा हम्म,
मग आम्ही ह्याला गेलो, कोल्हापूरला गेलो.
हम्म.
तर नंतर कोल्हापूर जवळ आल्यानंतर असं लक्षात आलं की माझी एक मावशी तिथे राहते कोल्हापुरात.
कोल्हापुरात. बर,
तर तिचा एक्झॅक्ट पत्ता मला माहीत नव्हता, तिच्या मिस्टरांचं पूर्ण नाव माहीत नव्हतं, म्हणजे आमच्या काकांचं.
बरोबर.
तर म्हटलं आता
आणि घरी पण फोन करून विचारता येत नव्हतं.
नाही, त्यावेळेला कुठला फोन बिन <laughs> सध्या तर
सत्याहत्तर सालची गोष्ट. बरोबर. हा बरोबर, म्हणजे पंचावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षापूर्वीची गोष्ट.
हो.
बर. हा
मग ते त्यांना मी सांगितलं, म्हटलं बुवा आपण पत्ता शोधूया शोधूया की म्हटलं. मग ते गंगावेस तालमीपाशी कुठेतरी राहते एवढं मला माहीत होतं.
बर बर बर.
मग ते गंगावेस तालमीपाशी गेलो आम्ही, तर तिथे दोन तीन मुलं अशी नुकतंच व्यायाम करून विश्रांतीला बसले होते पैलवान पैलवान सगळे.
पैलवान. हां, हां. हां.
तर ते म्हटले की काय पाहिजे तुम्हाला? मी म्हटलं मला असं असं पत्ता पाहिजे, उमरसकर कुठे राहतात?
हां.
ते म्हटले काय पत्ता दिला? म्हटलं माहीत नाही.
हां.
कुठे कामाला आहेत? माहीत नाही म्हटलं.
हां.
ते म्हटलं मग एवढ्यावर पत्ता कसा शोधायचा? त्यातला एक तडफदार तरुण उठला, तर म्हटलं काळजी करू नका, आपण शोधून, तुम्ही अडीचशे मैलावरनं आलात, पुण्याहून आलात ना म्हटले, म्हणजे मी सांगितलं होतं त्यांना.
हां. हां. हां, हां.
हो म्हटले. मग तसं कसं जातील म्हटले, चला शोधू आपण. तास दीड तास तो बिचारा तरुण आमच्यावर हिंडला.
हां.
मी त्यांना म्हटलं दादा तुमचं नाव काय? तर ते नाव टाकायला ते सांगायला ते अवॉइड करायला लागले.
हां.
म्हणजे त्याचं कारण मला कळलं नाही. आणि माझ्या बरोबर जे जे विजय टिंगरे म्हणून मित्र होते ते सारखा मला शर्ट ओढत, जाऊ तुम्ही जाऊ द्या ना यांना.
बरोबर घेऊ नका.
हां, कारण त्यांनी ओळखलं होतं एकाच हां माणूस कोण आहे, हेही पैलवान आणि तेही पैलवान.
तो माणूस कोण आहे? हं.
तर म्हटलं आता गंगावेस पैसे तुम्हाला पैलवानच दिसणार ना.
बरोबर, बरोबर.
मग शेवटी शोधून काढलं त्यांनी.
म्हणजे एक दीड दोन तासानंतर.
हो, आणि असं ऊन बिन होतं, घामाच्या धारा बिरा लागल्या त्या, तरी बिचारा घामेजला होता.
बर. हां.
तर मी मावशीला म्हटलं अगं काय गं तुझं घर म्हटलं अख्खं कोल्हापूर धुंडाळून झालं म्हटलं.
हां.
म्हटलं का काय झालं? मी म्हटलं गंगावेस पैसे तुला तेवढं कळलं, मला वाटतं गंगावेस नावाचं छोटं ठिकाण असेल, हे गंगावेस तालीम मला माहिती आहे, आता ते तू कुठल्या भागात राहते मला माहीत नव्हतं.
हां, हां. माहीत नव्हतं.
तर ते काय एक नंबर का आठ नंबर शाळेपाशी कुठेतरी आहे ती.
हां.
तर ते ते म्हटले, मी म्हटलं हा माणूस नसताना तर तुझं घर नसतं सापडलं म्हटलं.
बर, बर.
ते म्हटले कोणी याला आणलं? ते म्हटलं अरे काय मूर्ख आहे म्हटले, अरे हा कोण आहे माहिती आहे का?
हां.
हा हरिश्चंद्र बिराजदार आहे,
रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार.
रुस्तुम हिंद.
एवढा मोठा माणूस असून सुद्धा दिवस तुमच्याबरोबर.
काही नाही, ओळख नाही पाळख नाही, काही नाही, उगीच राबला बिचारा. आणि माझे डोळे भरून आले. मी म्हटलं अरे बाबा मी तुम्हाला चार वेळा तुमचं नाव विचारलं, तुम्ही मला काही बोलला नाहीत म्हटलं.
हां.
म्हणजे ही विनयशीलता म्हणायची का काय म्हणायचं म्हटलं, मला हेच काही कळत नाही.
हं.
अरे अरे मग ते विजय टिंगरे म्हटले मी एवढ्या करता तुमचा शर्ट ओढून सांगत होतं की यांना जाऊ द्या, मी ओळखलं होतं म्हणलं यांना.
बर. मग बिरादर मामा काय म्हणले?
बिराजदार काही नाही, अतिशय नम्र माणूस. त्यांनी सांगितलं नाही त्यात काय म्हणलं, हे करवीर नगरी आहे, शाहू महाराजांची आहे, इथे एकमेकाला खूप सहकार्य करतात, तर मी तुम्हाला सहकार्य केलं तर काय नवीन नाही म्हणले, आमचा पिंडच आहे तो.
हां. हे बिरादर मामा स्टेटमेंट होतो वा.
स्टेटमेंट होतं. आणि मग पुढे काय झालं की ते खूप मध्ये काळ गेला. मी म्हटलं मामा तुम्हाला मामा म्हणतात ना म्हटलं, म्हटलं मी ही गोष्ट कधीही विसरणार नाही की जागतिक कीर्तीचा माणूस माझ्याकरता राब राब राबला, हे म्हणजे फारच झालं बुवा.
हां. हं. हं. हां.
तर बरीच वर्ष गेली. मग त्याच्यानंतर मग ज्यावेळेला ते ब्रेन हॅमरेजनी आजारी पडल्याचं मला कळलं पुण्याला, त्यावेळेला त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला पण कोणी सोडलं नाही.
हा.
आणि मी माझी मी वकील विकील वगैरे आयडेंटिटी काही दाखवली नाही.
हा हा.
त्या त्यावेळेला शरद पवार साहेबांनी खूप त्यांना मदत केली होती, आर्थिक मदतही केली होती, पण त्यांचं लाईफच तेवढं होतं. ते गेल्याचं कळल्यानंतर मी सकाळमध्ये एक लेख लिहिला दोन हजार बारा साली.
बर.
ते सकाळी छापला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, सकाळी सहापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत मी अंथरुणावरून उठूच शकलो नाही आंघोळ करायला.
हम्म.
इतके फोन,
की
इतके फोन की तुम्ही अगदी ही घटना देव हा नाही.
देव मा देव माणसाचा तुम्ही विचार दिले.
आणि खरंच न विसरता येण्यासारखी गोष्ट आहे की माणसाने, मोठी माणसं किती विनयशील आणि नम्र असू शकतात याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे हरिश्चंद्र बिराजदार.
हरिश्चंद्र बिराजदार. क्या बात है, क्या बात है. ही फार मोठी गोष्ट तुम्ही बोला.
हम्म.
आणि तुमच्या चिरंजीवचा एकदा मला कॉल आला आणि कोर्टामध्ये आले होते बिराजदार मामा.
हम्म. आले होते तर त्या कोर्टामध्ये तो जो शिपाई आहे, आहे का बिराजदार हजर आहे का, हा म्हणला नुसतं असं नाव घेऊ नको, बिराजदार म्हणू नको, रुस्तुमी हिंद येते. मग ते मॅटर चालवलं यांनी, त्यांच्या मनासारखी ऑर्डर झाली.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, वकील साहेब तुमची फी किती द्यायची?
हम्म, हम्म.
तर म्हटलं घेणार ना, काम केलं तर मी फी घेणार, पण मी जे सांगेल ते तुम्ही द्यायला लागेल.
हम्म.
ते म्हटलं तुम्ही आवाच्या समोर सांगितले तर मी कुठून देणार आहे ना.
कुठलं देणार, माझी परिस्थिती नाही तेवढी. हा
तर ते म्हटलं माझी फी पैशामध्ये नसेल, माझ्या वडिलांना फक्त भेटून घ्या, ते आता को दुसऱ्या कोर्टातून आत्ता घरी गेलेले आहेत, तर तुम्ही त्यांना भेटून घ्या, तुम्हाला भेटून त्यांना देव भेटल्याचा आनंद मिळेल.
हा. हा. हम्म, हम्म. <laughs>
तर मग त्या घेऊन आला त्यांना, म्हणले हरिश्चंद्र बिराजदार, हा म्हटलं आपलं हा रिपोर्टिंग करतच असतो सारखं, बरं झालं म्हटलं आणा. मग आमच्यावर फोटो बिटो काढले. त्यांना डायबिटीस झाला होता, प्रकृती थोडी क्षीण झाली होती आणि फार मोजकं बोलायचे, फार मोजकं.
हम्म. बरोबर.
तर मध्ये त्याच वेळेला कोणतरी एक तरुण मुलगा काहीतरी असंच काहीतरी मोठी पदवी मिळाली होती, ते काका पवार नाही, अजून एक नाव आहे माहीत नाही, विसरलो आता ते.
हम्म. हम्म. काका पवार वगैरे अर्जुन अवॉर्ड मिळाला होता. बरं मग हा हा हा.
तर ते त्याचंही त्यांनी खूप कौतुक केलं, म्हटलं तोही हा उभा राहिला तर दुसऱ्यांदा हे पद स्वीकारेल, म्हणजे इतकी त्याची तयारी आहे. तर अशी माणसं काहीतरी लाईफमध्ये येऊन जातात आणि कायमचा ठसा उमटून जातात बघा.
पण म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामांसारखी माणसं दुबारा होणे हे दुर्मिळ आहे ना साहेब?
बिलकुल दुर्मिळ आहे, बिलकुल दुर्मिळ आहे.
कारण तुम्ही वकील आहे, तुम्ही पैलवान नाही, त्यामुळे तुम्ही त्यांना खेळतेला बघायला नाही, पण माणूस म्हणून तुम्हाला ते स्मरणात आहेत ना.
अहो आम्ही पुण्याहून मिरजेला आणि मिरजेहून परत कोल्हापूरला जात असताना पानाच्या टपरीपासून ते हॉटेलपर्यंत सगळ्या ठिकाणी जल्लोष चालला होता की सतपालला टोकला आहे म्हणून.
हम्म. हम्म, अरे बापरे. हा.
हे सतपाल काही कमी नव्हते, तेही महान आहे.
आणि ते ते होऊन तुमच्या बरोबर माणूस आला, दुसऱ्या कुठे साथीदाराला सांगू शकत होता की बाबा जा दाखवून जा.
बघा ना, ह जा जा घर दाखवाय ना म्हणून.
पण मी ते- त्यांनी तसं नाही केलं, स्वतः आले ते. याचं मला म्हणजे शब्दात कौतुक करणं शक्य नाही आहे.
म्हणून बिराजदार मामासारखी माणसं श्रेष्ठ आहेत. मी आज खरंच मी भाग्यवान आहे साहेब तुम्हाला भेटलो, कारण काय झालं की मी योगायोगानं फोन केला तुमच्या चिरंजीवना, कारण त्यांचा कॉल मला मध्ये आधी येत असतो.
<laughs>
तर आज मला खरं आमचा पैलवान एवढा मोठा आहे की आज शंभर टक्के सिद्ध झालं, म्हणजे सिद्धच झालं आज एका वकिलानं सांगितलं म्हणल्यावर, कारण वकील एकदम क्लिअरच सांगणार ते, अव चिकित्सक असतात.
<laughs> क्लिअर आणि चिकित्सक असतात. <laughs>
त्यामुळे त्यांनी सांगितलं म्हणजे बिराजदार मामा श्रेष्ठ आहेत हे शंभर टक्के खरं आहे, कारण हे कुस्ती क्षेत्र सोडून सुद्धा माणसं त्यांना सांगतात, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. साहेब तुम्हाला भेटून फार बरं वाटलं मला.
नाही, आणि म- कुस्ती क्षेत्रातली आता हे जे काय आहे, याचा परिचय जास्त आहे मुलाचा, पण त्या लोकांबद्दलही मला प्रचंड आदर आहे.
हम्म.
शरीर झेजवल्याशिवाय तर आकार घेत नाही. आणि ह्या या या पैलवानी क्षेत्रामध्ये जी जी माणसं आहेत ती अक्षरशः म्हणजे शरीर झिजवतात आणि त्यांना आकार देतात आणि मग सौष्ठवाला उभं राहतात.
बरोबर.
हे सगळे लोक वंदनीय आहेत. पण मला त्या क्षेत्रातला एक माणूस जो भेटला तो मात्र विसरता येणं शक्य नाही, हरिश्चंद्र बिराजदार.
बिराजदार क्या बात आहे, क्या बात.
<laughs>
धन्यवाद साहेब, आभार आहे आपला. नमस्कार.